आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
कैलासवासी ठाकूर सीताराम राणे सभागृह त्या शामियानात हा सोहळा संपन्न होणं हे
मनोज बाळकृष्ण सहस्त्रबुद्धे या व्यापाऱ्यानं केलेलं आहे. धन्यवाद.
आयुष्यभर सचोटीने नेकीने व्यापार करत असताना
पुरस्कार प्रेरणा देतात.
व्यापार संघटनेच्या कामामध्ये, अन्य सामाजिक कामामध्ये महत्वपूर्ण योगदान दिलं आणि आपल्या कुटुंबाबरोबरच व्यापाऱ्यांचं सुद्धा भलं केलं. आदरणीय घोडे मामांचा सन्मान करत असताना खऱ्या अर्थानं घोडे मामांच्या सन्मानाबरोबर या पुरस्काराचाही सन्मान होतोय, ही आमची भावना आहे.
पुरस्कार प्रेरणा देतात. प्रेरणेनं राष्ट्र मोठं होतं. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या मेळाव्याच्या निमित्त
एका महिलेला की जिनं आयुष्यभर अत्यंत सचोटीने केवळ व्यवसाय केला नाही, त्याच्याबरोबर आपल्या व्यवसायाच्या समोर एक निराळा आदर्श निर्माण केला आहे, अशांचा हा सन्मान होत आहे. आदरणीय सुलोचना काकी घोळ.
कैलासवासी माई ओरसकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा सन्मान आदर्शव्रत, सृजनशील, मांगल्य, संवेदनशील मातृत्व अशा स्त्रीच्या विविध रूपांना ही मानवंदना आहे.
एका पर्यटन व्यावसायिकाचा सन्मान होतोय आणि हा सन्मान होतो आहे माछली रिसॉर्टचे भैयाजी सामंत यांचा. मी दोघांनाही सहकुटुंब त्यांनी यावं अशी विनंती करतोय. माननीय पालकमंत्र्यांना विनंती करतोय की त्यांनी हा सन्मान, हा पुरस्कार प्रदान करावा. भैयाजी सामंतांच्या रिसॉर्टचं वैशिष्ट्य मी आपल्याला सांगतो की त्यांच्या रिसॉर्टमध्ये सचिन तेंडुलकर येऊन गेला आणि जे अंतर चालत जायला पंधरा मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही तिथं तो अर्धा पाऊण तास रेंगाळला. निराळा विचार म्हणजे काय, तर निराळा विचार म्हणजे यांच्या कॉटेजमध्ये, यांच्या होमस्टेमध्ये एसी नाही, टीव्ही नाही, पार्किंग नाही, असं असताना सुद्धा वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस यांचं माचली रिसॉर्ट हाऊसफुल असतं. आणि तुम्ही म्हणाल तिचा दर कमी करून नाही, तुम्हाला तिथं एक हजार रुपये खर्च करावे लागतात. लक्षात घ्या की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साडेआठ हजार रुपये खर्च करून रोज येणारे पर्यटक आहेत आणि म्हणून हा सन्मान होता.
सन्माननीय नारायण राणे साहेबांची इथं आठवण येते. पर्यटन जिल्हा म्हणून त्यांचं दूरदृष्टी या रिसॉर्टच्या माध्यमातून आपल्याला दिसते. धन्यवाद. व्यापारी महासंघाच्या प्रारंभीच्या काळात भाऊसाहेब धडाम यांच्यासोबत असणारे अनंतराव पोकळे, प्रतापराव केंबुडेकर, बाळशेठ गोवेकर, अण्णासाहेब शिरोडकर, काकासाहेब ओझरकर यांच्या पंक्तीतील एक महत्त्वपूर्ण नाव भाईशेठ भोगले. त्यांच्या प्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी हा पुरस्कार.
यानंतर जिल्हा वीज ग्राहक संघटनेची धुरा अत्यंत समर्थपणे सांभाळत त्यांनी आपल्या या सगळ्या मागच्या वर्षभरामध्ये तन मन धनाने झोकून दिलेलं होतं. ते श्रीराम शिरसाट या वर्षीच्या आदर्श तालुका अध्यक्ष पुरस्काराने सन्मानित होत आहेत.
हा सन्मान तमाम कुडाळकरांसाठी अत्यंत हृदयस्थ आहे.
यानंतरच्या पुरस्कार देण्यात येणारा आदर्श ग्रामीण व्यापारी संघ पुरस्कार यंदा नांदगाव व्यापारी संघाला प्राप्त होत आहे. नांदगाव व्यापारी संघाला प्राप्त होत असताना मी सांगितलेली विषादाची किनार, व्यापारी संघाचा वार्षिकोत्सव सुरू असताना नांदगाव व्यापारी संघाचे अध्यक्ष पप्पी सापळे इथल्या तिथे कोसळले असते, आपल्यामध्ये नाही. ही विषादाची किनार या पुरस्कारामध्ये आहे. नांदगावच्या त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी विचार मंचावरती येऊन हा पुरस्कार स्वीकारावा. नांदगावकर, वांगणकर आणि त्यांचे सहकारी या. जरी पप्पी आज आपल्यामध्ये नसला तरी त्याचं कार्य ही मंडळी निश्चितपणे पुढे नेतील हा विश्वास या पुरस्काराच्या निमित्तानं व्यक्त करतो.
खऱ्या अर्थानं हा पुरस्कार म्हणजे पप्पी सापळे यांच्या कार्याचा गौरव आहे. त्यांनी केलेलं काम या निमित्तानं आज आपल्याला दिसतंय. आदर्श व्यापारी संघ म्हणून त्यांची आज इथं निवड करण्यात आलेली आहे. हा हृदयस्पर्शी असा क्षण, स्तब्ध करणारा क्षण, पपीपती आदरांजली व्यक्त करण्याचा हा क्षण.
आदर्श व्यापाऱ्यांचा सन्मान इथं होतोय. निश्चित हा त्यांच्यासाठी एक आनंदाचा क्षण आहे. जो कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करत असतो त्याच्यावर कौतुकाची थाप अशी जर आपण पालकमंत्र्यांसारख्या एका दिग्गज नेतृत्वाकडून मिळाली तर निश्चितच पुढचा प्रवास हा सुखाचा, आनंदाचा होणार. शुभास्ते पंथाने.